ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत. गीतेच्या तेहतीसाव्या भागात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय पहिला, श्लोक तेविसावा. योत्स्यमानान्वेक्षेयहं य अते यत्र समागताः धार्तराष्ट्रस्य दुर्बुद्धेर्युद्धे प्रियचिकीर्षवः. दुष्टबुद्धी दुर्योधनाचे युद्धात प्रिय करण्याची इच्छा असणारे जे हे राजे लोक या सैन्यात आलेले आहेत, युद्ध करण्यासाठी उतावीळ झालेल्या या सर्वांना मी पाहून घेतो. धृतराष्ट्राच्या दुर्बुद्ध पुत्रांचे कल्याण करण्याच्या इच्छेने युद्ध करण्यास एकत्र आलेल्यांचे मला अवलोकन करू दे. धृतराष्ट्राच्या दुर्बुद्ध पुत्राचे. आता इथे पुन्हा धार्तराष्ट्रस्य हा शब्द आहे. ह्याचे दोन अर्थ होतात. एक आपण वाचला मागच्या व्हिडिओमध्ये की धृतराष्ट्राचे पुत्र अथवा संबंधी, आणि दोन अन्यायपूर्वक राष्ट्र किंवा राज्याला धारण करणारे. या ठिकाणी धृतराष्ट्राचा पुत्र दुर्योधन याच्याकरिता धार्तराष्ट्रस्य पद आले आहे. सर्वच ठिकाणी या दोन्ही अर्थांनी आलेल्या असण्याची शक्यता आहे. जाणकारांनी किंवा जिज्ञासूंनी त्या दोन्ही शक्यता पडताळून पाहाव्यात. या ठिकाणी दुर्योधनाला दुष्टबुद्धी किंवा दुर्बुद्धी म्हणून, दुर्बुद्ध म्हणून अर्जुन हे म्हणू इच्छितात की या दुर्योधनाने आमचा नाश करण्यासाठी आजपर्यंत अनेक प्रकारची षडयंत्रे रचली आहेत. आम्हाला अपमानित करण्यासाठी त्याने कितीतरी उद्योग केले आहेत. नियमानुसार आणि न्यायपूर्वक आम्ही अर्ध्या राज्याचे अधिकारी आहोत, परंतु ते तो स्वतः हडप करू इच्छितो, आम्हाला देऊ इच्छित नाहीत. अशी तर त्याची दुष्टबुद्धी आहे. आणि येथे आलेले राजे लोक युद्धात याला विजय मिळवून देऊ इच्छितात. वास्तविक जर पाहिले तर मित्राचे असे कर्तव्य असते की त्यांनी असे काम करावे, अशी गोष्ट समजून सांगावी की ज्यामुळे आपल्या मित्राचे इहलोकात परलोकात हित व्हावे. आता इहलोक आणि परलोक हे सगळे इथेच आहे, स्वर्ग आणि नरक इथेच आहे हे समजून घ्या. आपल्या त्या सगळ्या जागा दिसाव्यात ही इच्छा. शरीराने या गोष्टींचा विचारच नाही करायचा आपल्याला. या ठिकाणी स्वर्ग आहे, मग इथे शरीर घेऊन जाऊन तिथले उपभोग घ्यायचे आहेत, त्या ठिकाणी नरक आहे, तिकडे मला तळून काढतील तर मला तिकडे जायचं नाही आहे, हे डोक्यातून विषय काढून टाकावेत अशी विनंती आहे. इहलोक आणि परलोक हे म्हणत असताना आपल्याच मनातले हे कप्पे आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे. परंतु हे राजे लोक दुर्योधनाच्या दुष्टबुद्धीला शुद्ध न करता उलट तिला वाढवू इच्छितात आणि दुर्योधनाकरवी युद्ध करवून युद्धात त्याची सहायता करून त्याचे पतनच करू इच्छितात.
तात्पर्य हे आहे की दुर्योधनाचे हित कशात आहे, त्याला राज्यसुद्धा कोणत्या पद्धतीने मिळेल आणि त्याचा परलोकसुद्धा कसा सुधारेल, लक्षात घ्या. या गोष्टीचा ते विचारच करत नाहीत. जर या राजे लोकांनी त्याला असा सल्ला दिला असता की बाबा कमीत कमी अर्धे राज्य तुम्ही ठेवून घ्या आणि अर्धे राज्य पांडवांना देऊन टाका, अशा रीतीने दुर्योधनाला अर्धे राज्यही राहिले असते आणि त्याचा परलोकही सुधारला असता. पाप केल्यामुळे आता काही लोकांनी आणखीन एक उद्योग याच्यामध्ये करून ठेवला आहे. दुर्योधन स्वर्गात सापडला म्हणे त्यांना. मृत्यूनंतर पांडव इथे सदेह फक्त करंगळी गळून स्वर्गाला पोचले युधिष्ठिर, आणि तिथे जाऊन पाहतात तर दुर्योधन आधीच त्यांची वाट पाहत तिथे बसलेला असं म्हणतात. म्हणजे ह्या कल्पना आहेत सगळ्या आपण समजून घेऊया आणि त्याचा आध्यात्मिक अर्थ समजून घेऊया. आपण ज्यावेळेला ह्या सगळ्या गोष्टी वाचतो ना, त्याच्या मागचा अध्यात्म समजून घेण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. तर तर त्याचा परलोकही सुधारला असता. आता पहा, या युद्धासाठी उतावीळ असणाऱ्यांना जर पाहून तर घेतो, यांनी अधर्माचा अन्यायाचा पक्ष घेतला आहे म्हणून हे आमच्या पुढे टिकू शकणार नाहीत, ते नष्ट होतील, हा भाव अर्जुनाचा या ठिकाणी आहे. दुर्योधनाचे प्रिय करण्याची इच्छा हा असलेला जो विषय आहे त्यातला तो फार महत्त्वाचा आहे, लक्षात घ्या. दुर्योधनाचं प्रिय करण्याचा अर्थ अन्याय जो करत आहे त्याचं प्रिय करण्याचा विषय इथे बोलून दाखवतात. योत्समानान म्हणण्याचे तात्पर्य असे आहे की यांच्या मनात युद्ध करण्याची इच्छा प्रबळ दिसत आहे, तर हे आहेत तरी कोण हे मी पाहून घेतो, असे अर्जुन म्हणतात. आता या ठिकाणी दुर्योधनाला त्यांनी दुर्बुद्ध असं म्हटलेलं आहे, ज्याला स्वतःचं श्रेय कशात आहे आणि कल्याण कशात आहे हे समजत नाही. आपल्याला साधक बाधक असा शब्द शिकवलेला आहे. कशाने माझं साधेल आणि कशाने मला बाधेल याचा विचार तो करत नाही. सत काय आहे आणि असत काय आहे याचा तो विचार करत नाही, म्हणून त्याला दुर्बुद्ध असं म्हटलेलं आहे. जो बुद्धीपासून दूर झालेला आहे, सत आणि असत विवेक करण्याचा जो बुद्धीचा गुण आहे त्या गुणापासून दूर झालेला आहे. त्यानंतर आपण धार्तराष्ट्रस्य ह्या पदाचा विषय ऐकला की जे धृतराष्ट्रांच्या मुलाबद्दल म्हटलेलं आहे, नातेवाईकांबद्दल म्हटलेलं आहे, अधिक ते अन्यायपूर्वक राज्य बळकावणारे आहेत या अर्थाने सुद्धा ते म्हणतात. आणि असे लोक तिथे त्या दुर्योधनाभोवती जमलेले आहेत की जे त्याचं प्रिय करू इच्छितात. आमच्याकडून जे अन्यायाने राज्य काढून घेतलेलं आहे ते राज्य त्याच्याकडेच राहावं म्हणून हे लोक त्याच्या बाजूनी, अन्यायाच्याच बाजूनी उभे आहेत लढण्यासाठी. खरं कौरव हरण्याचं कारण जे आहे ते हे आहे की दुर्योधन निर्बुद्ध होता किंवा दुर्बुद्ध होता. निर्बुद्धचा अर्थ बुद्धी नाहीच आहे आणि दुर्बुद्धचा अर्थ असा आहे की त्याच्या बुद्धीमध्ये दुष्ट विचार आहेत.
हा विषय आपण लक्षात घेतला पाहिजे. तो चांगल्या विचारांपासून दूर झालेला आहे किंवा कल्याणकारी विचारांपासून दूर झालेला आहे. आता चांगलेचा अर्थ इथे जे हितकर आहेत, कल्याणकारी आहेत. आपण ज्यावेळेला स्वरूपाचं ज्याला ज्ञान म्हणतो, कल्याण म्हणतो आपण, तर स्वरूपाचं ज्ञान म्हणत असताना आपण आत्मा आणि परमात्म्याचा नात्याचा विचार करतो. आणि ज्यावेळेला कल्याण म्हटलेलं आहे तर त्याचा अर्थ हा सरळ म्हणजे कल्याणाचा अर्थ हा त्याचं अशा पद्धतीने संपूर्ण कल्याण हाच आपण त्याच्यात घेतला पाहिजे, हे समजून घेतलं पाहिजे. तर पुढे जाऊया आपण. तर या प्रकारचा हा जो पाहून घेतो म्हणण्याचा जो विषय आहे अर्जुनाच्या मनामध्ये, तर हे पाहणं फार महत्त्वाचं आहे, हे तुम्ही समजून घ्या. जेव्हा आपण पाहतो, या सगळ्या आपल्या भूमिका पाहतो, आपला अस्तित्वाचा तो एक आविष्कार पाहतो, सगळ्या दृष्टीने सगळ्या बाजूनी आपण आपल्याला स्वतःला पाहतो. कबीरदास म्हणतात, तुम्ही समजून घ्या हे, बुरा जो ढूंढन मैं चला बुरा न मिलिया कोय, जय मन ढूंढा आपण मुझसे बुरा न कोय. आपल्या मनामध्ये वाईटपणा आहे हेच मान्य करायला तयार नाही आपण. सह अस्तित्व आहे अंधाराचं आणि प्रकाशाचं आपल्या मनामध्ये समजून घेतलं पाहिजे. अस्तित्व समजून घेण्याचीच ही खरी प्रक्रिया आहे हे समजून घेतलं पाहिजे. म्हणून अर्जुन ही वारंवार त्या ठिकाणी मी पाहतो म्हणतात, मी पाहतो, युद्धाला उत्सुक कोण आहे ते मी पाहतो म्हणतात. आणि मग तिथे त्या ठिकाणी ते समावेशित म्हणजे एकत्र आलेले आहेत ते ते हे सगळेच विषय एकत्र आलेले आहेत हे पण पाहून घ्या. यातलं अध्यात्म समजून घ्या. आपल्या मनामध्ये जे काही आहे एकत्र आलेलं ते पाहण्याची ही जी भूमिका आहे ते अर्जुनाला समजत नाही आहे, हे लक्षात घ्या. हे भगवत कृपेने होत आहे. पण ती कृपा होण्यासाठी आपल्याला फक्त भगवंताला उपलब्ध व्हायचं आहे. तुम्ही आहात का भगवंतासाठी उपलब्ध, का तुम्हाला तुमचीच काही व्यवधान आहेत? कुणाला भाजी आणायची असते, देवळात काय चाललंय, भजनात काय चाललंय, कीर्तनात काय चाललंय, निरूपणात काय चाललंय, आत शरीर ध्यान मात्र बाहेर चप्पल काढलेली असते त्याच्याकडे असतं सगळंच्या सगळं. नाही, तुम्ही उपलब्ध व्हा, उपलब्ध व्हा भगवंताला, तुम्ही तुमच्या परमात्म्याला उपलब्ध व्हा आणि सांगा की इथे माझा रथ घेऊन चल. मग पहा काय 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 दिसतंय ते अनुभवणार आहोत आपण. आणि ते सोपं करण्यासाठीच आहे हा हा जो काही यूट्यूब चॅनलचा हा जो आता जो प्रकल्प चालू आहे, आपला प्रपंच चालू आहे, ज्याला तुम्ही काही नाव द्याल ते, माझ्यासाठी तर हा प्रवास आहे.
आणि पुन्हा पुन्हा करावा, पुन्हा पुन्हा त्याच्या प्रेमात पडावा असा प्रवास आहे. काय मिळवायचं आहे, कुठे जायचं आहे? काही नाही मिळवायचं आणि कुठेच नाही जायचं. निखळ आनंद आणि त्या आनंदात बुडून राहायचं आहे सातत्याने. पहा, सुख नाही, दुःख नाही, केवळ आनंद, निर्भेळ आनंद. त्या आनंदाची चव चाखण्यासाठी, त्या आनंदाचा सुगंध आपल्या आयुष्यामध्ये पसरावा यासाठी, सातत्याने त्या आनंदाचाच स्पर्श आपल्याला व्हावा यासाठी, त्या आनंदाचं आपल्याला दर्शन व्हावं यासाठी आपण या प्रवासावरती सगळेजण निघूया. ओम परमात्मने नमः.